सोलापुरातील अथर्व सांस्कृतिक आणि क्रीडा मंडळ तिरुपती बालाजीच्या ब्रह्मोत्सवात सलग 15 वर्ष लेझीमच्या माध्यमातून सेवा बजावत आहे. याचा सोलापूरकरांना सार्थ अभिमान वाटतो.
सोलापूर शहरातील भवानी पेठेतील एक गणपती मंडळ शिस्तीच्या जोरावर आंध्र प्रदेशातील सगळ्यात शिस्त आणि सगळ्यात श्रीमंत देवस्थानांच्या यादीत कायम राहतं. याचा सोलापूरकरांना सार्थ अभिमान आहे. भवानी पेठेत असलेल्या अथर्व सांस्कृतिक व क्रीडा मंडळ ताल, लय, रिंगण आणि शिस्तीच्या जोरावर आंध्र प्रदेशातील तिरुपती बालाजीच्या ब्रह्मोत्सवात सलग 15 वर्षे लेझीमच्या माध्यमातून मंडळाचे सदस्य, पदाधिकारी भक्तीची परंपरा कायम ठेवून सेवा बजावतात, म्हणून याचा सार्थ अभिमान सोलापूरकरांना वाटतो. TTD देवस्थानच्या हिंदू धर्म प्रचार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र सांस्कृतिक विभागाचे प्रमुख हरिभक्तपरायण मुरलीधर काटीकर महाराज यांच्या नेतृत्वाखाली अथर्व सांस्कृतिक व क्रीडा मंडळाचे सदस्य दरवर्षी तिरुपती बालाजीच्या मंदिराला नवरात्र उत्सवात होणाऱ्या ब्रह्मोत्सवात रोज एक नवा पारंपरिक पोशाख घालून सायंकाळी बालाजींच्या मूर्तीसमोर लेझीम खेळत फेरी पूर्ण करतात. संपूर्ण देशातून या ब्रह्मोत्सवात 200हून अधिक पथकं येऊन आपल्या राज्याच्या पारंपरिक नृत्य कलाविष्काराच्या माध्यमातून सेवा बजावतात.